नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. आणि आज आपण छोले चण्याची मस्त अशी रेस्टॉरंट स्टाईल भाजी कशी बनवायची त्याची तर रेसिपी घेऊन आलेलो आहे. तर तुम्ही फोटोत बघितलेलंच आहे, तर खूप छान असे रेस्टॉरंट स्टाईल आपल्याला घरीच चना मसाला किंवा छोले बनवायचे असेल तर कसे बनवायचे, तर त्याची ही इन्स्टंट आणि झटपट अगदी 4-5 मिनिटांची रेसिपी आहे, खूप सोपी आहे आणि ग्रेव्ही नसेल आपल्याकडे तर आपण कशीही भाजी बनवायची. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथेच रात्री मी एक वाटीभर चणे भिजू घातलेले होते आणि ते मी रात्री भिजवल्यानंतर सकाळी त्याला 2 शिट्ट्या दिल्या कुकरच्या. तर अशा पद्धतीने चणे छान असे शिजलेले आहेत. तर चला आपण भाजीची तयारी करूया. तर इथे मी एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे, त्याच पद्धतीने एक टोमॅटोही मी इथे बारीक चिरून घेतला आहे. इथे मी 3 वगळा तेल घ्यायचं आहे. तेल आपल्याला नंतरून पण घ्यायचं आहे. मी इथे अगदी अगोदर 2 ते 3 वगळा तेल घेतलेलं आहे आणि 1 चमचा मोहरी आणि 1 चमचा जिरं असा आपल्याला तेलामध्ये तडका द्यायचा आहे. तर इथे 4-5 तमालपत्राची पाने घ्यायची आहेत आणि तेलामध्ये मंद आचेवर चांगली परतून घ्यायची आहेत. लगेच आपण इथे कांद्याची फोडणी करून घेणार आहोत. कांदा चांगला 2-3 मिनटं परतून घ्यायचा आहे. कांदा आता परतत परतत झालेला आहे. तर इथे आपण 1 चमचा अद्रक आणि लसूणची जी पेस्ट आहे ती टाकून घ्यायची आहे. तेलामध्ये ती देखील चांगल्या पद्धतीने परतून घ्यायची आहे. तर छान 1-2 मिनिटांनंतर आपण एक जो बारीक चिरलेला टोमॅटो आहे ते पण इथे टाकून देणार आहोत. तोही आपण अशाच पद्धतीने 3 ते 4 मिनटं परतून घेणार आहोत. इथे मी गॅसची जी फ्लेम आहे ती फुल केलेली आहे टोमॅटोला आणि आता त्यानंतर टोमॅटो छान असा परतलेला आहे. तर मी इथे गॅसची फ्लेम आता कमी केलेली आहे. तर टोमॅटो परतून झालेला आहे. 4-5 मिनटं टोमॅटो आपल्याला परतून द्यायचा आहे. तर इथं मी घेतलेला आहे डेसिकेटेड कोकोनट, म्हणजे जो नारळ असतो तो कोरडा नारळाचा मी इथं चुरा घेतलेला आहे. तर तो इथे मी साधारण 4 ते 5 चमचे घेतलेला आहे. तर इथे तुम्ही प्रमाण वाढवू शकता, जर तुम्हाला जास्त भाजी बनवायची असेल तर ह्या पद्धतीने तुम्ही इथे डेसिकेटेड कोकोनटचं प्रमाण वाढवू शकता. आता इथे मी मसाले ॲड करून घेणार आहे. तरी मी इथे काश्मीरी लाल तिखट 1 चमचा घेतलेला आहे. तर इथे मी 2 चमचे गरम मसाला घेतलेला आहे. त्याच पद्धतीनं आपल्याला हळद घ्यायची आहे चिमूटभर, पाव चमचा हळद घ्यायची आहे. आणि इथे मी चिकनचा मसाला वापरते. तर चिकनचा मसाला मी इथे घेतलेला आहे साधारण 1 चमचा. तर मसाले देखील तुम्हाला खूप जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त जास्त घेऊ शकता. तर इथं चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण 4 माणसांपुरती भाजी बनवत आहे. तर हे चणा आणि छोले खूप झटपट होणारे आहेत. तर मसाला देखील आपला परतून झालेला आहे. तर यानंतर मी इथं घेतलेलं आहे 1 वगळी तेल. आणखी इथं आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे आणि आपल्याला जे छोले आहेत ते चांगले परतून घ्यायचे आहेत. तर असं करून मी एक वाटीभर जे उकडलेले चणे आहेत तर ते इथे मी टाकून घेणार आहे आणि आता ते चांगल्या पद्धतीने परतून घेणार आहे. मसाल्यामध्ये चांगल्या पद्धतीने 2-3 मिनटं आणि तेल पण टाकलेलं आहे, तर त्यामध्ये छान असे हे आपल्याला परतून घ्यायचे आहेत.
तर खूप छान होते ही भाजी, खायला देखील खूपच टेस्टी होते आणि झटपट होते. तर इथं मी गरम पाणी घेतलेलं आहे. तर इथे मी साधारण 2 ग्लास गरम पाणी टाकून देणार आहे. तर आता आपल्याला पाणी टाकल्यानंतर पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला याची एक उकळी करून घ्यायची आहे. तर साधारण 3-4 मिनिटांनंतर छान अशी उकळी होते. तर आपल्याला साधारण 10 मिनिटं अशी भाजी उकळून घ्यायची आहे. उकळल्यानंतर आपलं रेस्टॉरंट स्टाईल चणा आणि छोले मसाल्याची जी भाजी आहे ती तयार झालेली असते. अगदी काही एवढी मेहनत लागत नाही आहे. आणि आपल्याकडे अद्रक लसूणची पेस्ट आपण टाकलेली तर आहेच, पण जी आपण टोमॅटो आणि कांद्याची जी प्युरी बनवतो ती आपल्याकडे नसली तर झटपट आपल्याला ही भाजी बनवायची असेल तर आपण ही ट्रिक वापरून ही भाजी बनवू शकतो. खूप छान आणि झटपट होते. तर चला, माझी चणा मसाल्याची जी रेसिपी आहे ती तुम्ही बघितलेली आहे आणि भाजी माझी तयार झालेली आहे. जर तुम्हाला ही भाजी आणि ही रेसिपी आवडली असेल ना तर रेसिपीला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशा पद्धतीची ही भाजी तुम्ही देखील नक्की घरी ट्राय करून बघा. फक्त मसाले तुमच्याप्रमाणे कमी जास्त तुम्ही करू शकता. तर खूप छान टेस्टी अशी ही रेसिपी झालेली आहे आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार करते. Thank you.